बार्शी नगर परिषदेची दोन हजार पंचवीस या साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब त्याचबरोबर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि अजित दादा साहेब यांच्या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून आज आम्ही आदरणीय आमच्या बघिनी ताई तेजस्वी प्रशांत कटले यांचा या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरत असताना त्यांचं नगराध्यक्ष पदाला नाव केलेलं आहे आणि आज या ठिकाणी नगराध्यक्ष आणि बेचाळीस जागा या ठिकाणी एकवीस प्रभाग या ठिकाणी आहेत त्यामध्ये आम्ही जवळपास छत्तीस जागा भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून लढवतोय आणि सहा जागा शिवसेना शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी लढवतोय आदरणीय आज दादांबरोबर आमचा संपर्क झालेला होता परंतु काय कारण असतो तेही बी फॉर्म आम्ही या ठिकाणी काय परंतु त्या तांत्रिक अडचणीमुळं त्या गोष्टी घडू शकल्या नाहीत परंतु आम्ही सगळेजण या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून या ठिकाणी निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं सर्व बारशीतील जनतेच्या आशीर्वादाने विश्वासानं या ठिकाणी ही निवडणूक आम्ही जिंकण्याकरता प्रयत्नशील राहू आणि चरणी प्रार्थना करतो की या बार्शी तालुक्याचा थांब्याला विकास पुन्हा सुरू करण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी भगवंतानी आम्हाला यश द्यावं महायुतीला अशी भगवान चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आज या ठिकाणी मनापासून आनंद होतो की महायुतीच्या माध्यमातून आम्ही या निवडणुकीला सामोरं जातोय आज या ठिकाणी शिवसेनेचे निरीक्षक आदरणीय आमचे मार्गदर्शक माझे आमदार माजी मंत्री खंदारे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत जिल्हा प्रमुख या ठिकाणी आमचे सहकारी मित्र ठोंगे साहेब उपस्थित आहेत आंधळकर साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर शिवसेनेचे अध्यक्ष माने आमचे उपस्थित आहेत माने साहेब उपस्थित आहेत त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे महावीर कदम आरपीआयचे आमचे अविनाश गायकवाड आम्ही सर्व या ठिकाणी मंडळी फडवणी साहेब शिंदे साहेब दादा आटोले साहेब आणि आमचे जेवढे काही घटक पक्ष आहेत सगळेच या सगळ्यांनी मिळून या ठिकाणी एकत्रित येऊन जे आणखी आमचे छोटे मोठे घटक पक्ष जे काय सगळेजण असतील या राज्यामध्ये फडणवीस साहेबांवर काम करायला मंडळी सर्वांनाच आम्ही विश्वासात घेण्याचा के प्रयत्न केला शेवटी आता काही जागा उमेदवार त्या ठिकाणी देणं किंवा असण नसणं हा थोडा आमच्या चर्चेतनं चे भाग आहे परंतु आम्ही सगळेजण मिळून या ठिकाणी ही निवडणूक लढवतोय आणि निश्चितपणानं यश आम्ही खिचून आणू असं आपल्या माध्यमातून सांगू नाही <laughs> बोलून घ्या मी नंतर आभार मानतो ना महाराष्ट्राने शिवसेना प्रमुख हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांना वंदन करून आजच्या बार्शी तालुक्यातील नगर परिषदेच्या बैठकीच्या निमित्त त्याचबरोबर पत्रकार परिषदेच्या निमित्त उपस्थित असलेले आमचे सोलापूर जिल्हा बार्शी विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक सन्माननीय खंदारे साहेब या तालुक्याचे नेते माजी आमदार ओ भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचे नेते माननीय ने राजाभाऊ राऊत आपले उमेदवार सौभाग्यवती तेजस्विनी प्रशांत कथले आमचे बार्शी तालुक्याचे शिवसेनेचे नेते माननीय ने आंदळकर साहेब आमचे शहर प्रमुख विजय माने इथं उपस्थित असलेले रिपाईचे भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी इच्छुक उमेदवार तसेच आमचे शिवसेनेचे उमेदवार या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्व पत्रकारांचं मी मनापासून पत्र स्वागत करतोय आपल्या सर्वांना माहिती आहे अविक जुने चेहरे पत्रकारचे आपल्याला मला आज बघायला मिळत आहेत एकोणीशे पंच्याण्णव पासून भारतीय जनता पार्टी शिवसेना ही युती आहे माननीय राष्ट्रपती अटल बिहारी वाजपेयी यांच्या विचाराने प्रेरित होऊन स्वर्गीय गोपीनाथ मुंडे असू देत प्रमोद महाजन असू देत शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे असू देत हे सर्वजण एकत्र सातत्यानं विधानसभा असू देत नगर परिषद असू देत या निवडणुकीमध्ये सातत्याने युती केलेली आहे आणि त्या युतीचं यश आपल्याला आपण बघितलेलं आहे आदरणीय राजाभवनच्या नेतृत्वाखाली एकोणीशे पंच्याण्णव पासून आपण शिवसेनेचा पहिला नगराध्यक्ष दिलेला आपण बघितलेला आहे त्यानंतर असंख्य स्थितांत राजकारणात झाली तरी सुद्धा राजाभाऊ शिवसेनेच्या विचारानं सातत्यानं प्रेरित आहेत आणि याच विचारानं आम्ही सोलापूरमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेची युती बार्शी नगर परिषदेमध्ये व्हावी म्हणून आज आम्ही संपूर्णपणे राजाभाऊंच्या नेतृत्वाखाली आमचे माननीय आंधळकर साहेब असू दे तिथले आमचे पदाधिकारी असू दे यांच्या सहकार्यानं सोलापूरमध्ये बार्शी तालुक्यामध्ये आम्ही युती करतोय आमच्या युतीचे उमेदवार माननीय सहभागी होती तेजस्विनी ताई यांना प्रचंड बहुमताने निवडून आणण्यासाठी शिवसैनिक रात्रंदिवस प्रयत्न करतील अशा प्रकारचा मी आत्मविश्वास व्यक्त करतोय आजच्या बैठकीला या आमच्या नगर परिषदेचे माननीय अंधारी साहेब उपस्थित आहेत आज गेले आठवडाभर आम्ही राजाबरोबर आठवडाभर म्हणण्यापेक्षा गेले महिनाभर सातत्याने वेगवेगळ्या वेग वे विषयावरती चर्चा युतीच्या माध्यमातून करून यश कसं मिळवायचं आणि भगवा कसा फडकवायचा याचा विचार केलेला आहे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांनी सातत्यानं राजाभवनकडे एक चांगला आमदार म्हणून लक्ष दिलेलं आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब सुद्धा राजभवनवरती तेवढंच प्रेम करतात आणि एकनाथराव साहेब सुद्धा तेवढंच राजाभवनवर प्रेम करतात आणि याच प्रेमाचं प्रतीक म्हणून ही आजची युती झालेली आहे ही युती निश्चितपणे सोलापूर जिल्ह्याला सोलापूर जिल्ह्याबरोबर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेला एक नवीन दिशा दाखवेल अशा प्रकारचा आत्मविश्वास वाटतो आपण सर्वजण पत्रकारिता आलात त्याबद्दल आपल्या पत्रकारांचे आभार मानून आम्हाला या शिवसेनेच्या सहा जागा मिळालेल्या आहेत त्या जागेंचे उमेदवार जाहीर करतो प्रभाग क्रमांक पा पा एक प्रभाग क्रमांक क्रमांक पाच अ रिकीबे शमा महिला एस सी मध्ये त्यांना आम्ही उमेदवारी दिलेली आहे त्याचबरोबर ब मध्ये गोंगाने राजू दत्ताप्रय सा पुरुष सर्वसाधारण अशी त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर प्रभाग क्रमांक सात अ काकडे संदेश भीमराव एस सी कॅटेगरीतनं त्यांना उमेदवारी आम्ही जाहीर केलेली आहे त्याचबरोबर सात ब मध्ये नाळे मीरा शिवम महिला शीतल महिला सर्वसाधारण मध्ये त्यांची उमेदवारी जाहीर झाली असून शेवटचा जो आम्हाला तिसरा प्रभाग वाटायला आलेला आहे तो आहे बारा अ बारा मध्ये त्रिंबके भगीरथी किशोर महिला एस सी ही उमेदवारी जाहीर झाली असून ब मध्ये बारुंगळे संतोष लक्ष्मण सर्वसाधारण पुरुष अशा प्रकारच्या सहा उमेदवारी शिवसेनेला मिळालेल्या आहेत शिवसेना तन मन धनापासून राजाबरोबर प्रेम करते आणि राजाबरोबर प्रेम करेल आणि कसल्याही परिस्थितीत बार्शीच्या विकासासाठी हो जो बार्शीचा विकास राजाभाऊनच्या नेतृत्वाखाली गेल्या अनेक वर्ष झालेला आहे अशाच विकास करण्यासाठी राजाभाऊनच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचे सर्व सैनिक मन सैनिकानं उपस्थित राहतील अशा प्रकारचा आत्मविश्वास देऊन माझे दोन शब्द संभवतो जय हिंद जय महाराष्ट्र कुठल्या चिन्हावर भारतीय जनता चिन्ह पार्टी शिवसेनेचा निवडणुकीच्या सगळ्यात मुख्य प्रश्न पाण्याचा धरला जातोय महिला उमेदवार आहेत नगराध्यक्ष पदासाठी आणि महिलांच्या जवळचा प्रश्न आहे पाणी प्रश्न त्याच्याकडे तुम्ही कसं बघता कारण की सातत्याने बाजूने असं सांगितलं जातं की पाणी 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 हा एक विषय आहे नगरपालिकेची म्हणतो माझ्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो सांगलेच्या सभेमध्ये भाषण सर्व राज्याने देशाने राज्याने देशाने जगाने पाहिलेलं आहे आणि आणखी ती काय व्हायरल व्हायचं थांबताना दिसत नाही आता पण मी काहीतरी व्हिडिओ पाहतोय पहिल्यांदा मंजुरी परत पाईपलाईन परत तोटी परत न परत खड्डा असा आम्ही कधीच के केलेलं नाही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब शिंदे साहेब आणि दादा ही सगळी मंडळी पारशीवरती अत्यंत प्रेम करतात आणि एकाच वेळेस दोनशे शहाण्णव कोट रुपयाची मंजुरी या ठिकाणी देऊन जवळपास ते काम पासष्ट ते सत्तर टक्के पूर्ण झालेलं आपल्या सगळ्या पत्रकार बांधवांना पण माहिती आहे बावीस किलोमीटरची जी आता नवीन पाईपलाईन त्याच्यातून पाणी कदाचित आता सुरू झालेला आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे चांदीच धरण भरलेलं आहे जो फिल्टरचा आपण प्लांट केलेला आहे त्याचबरोबर ही नवीन पाईपलाईन दोनशे शहाण्णव कोटीची जॅकवेल उजनी मधलं चांदणी आणि बार्शी शहरातल्या विहिरी या सगळ्या ह्याच्यातून कधीच पाणी टंचाई होणार नाही रोज चार कोटी लिटर पाणी या ठिकाणी आपल्या शहरा शेर, शहराला येणार आम्ही कुठल्या टिंगले टवाळे न करता किंवा असं जनतेची दिशा बोलणं करता कधीच आम्ही थाट्ट केलेली नाही परंतु जे स्वतः ज्या काही टिंगलटावाळी केली ती त्यांच्यात तोडून सांगतायत त्याच्यामुळं कोणाला काय बोलण्याचे अधिकार नाहीत आपली वस्तुस्थिती सगळ्या जनतेला पण माहिती आहे फक्त एकच वर्ष लक्ष दिलं नाही तर दहा दहा बारा बारा दिवस पाणी नव्हतं कारण प्रशासक होते आणि मीही माझे आमदार होते त्यामुळे लक्ष दिलं नव्हतं नाहीतर आपल्या सगळ्यांनाच माहित आहे कशा पद्धतीनं पाणी नियोजन असायचं किंवा कधीच पाणी टंचाई शहराला होऊन दिलेली नव्हती भविष्यात आता जवळपास माझ्या माहितीप्रमाणे सत्तर ना ते पंच्याहत्तर कोट रुपयाची आणखीन आवश्यकता आहे कोण आणणार आहे त्याच्यामुळं या ठिकाणी या सगळ्या पाठपुरावा या वर्षामध्ये होणं गरजेचं होतं तरी पत्र देणं गरजेचं होतं परंतु ह्याचा सुद्धा पाठपुरावा करून फाईल आम्ही मू केलेली आहे पुढं ही सुद्धा आम्ही येणाऱ्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये फाईलवर आणि कुठलेही पैसे मायुतीच्या माध्यमातून कमी पडणार नाही मला तुम्ही सांगा मी एक तरी कुणाबद्दल कधी सध्या आता आमच्यावरती खोटे गुन्हे चुने झाले होते एक पंधरा वीस वर्षापूर्वी कुणावरती एखादी केस आहे मला सांगा एन सी तरी एखादी कुणी दहशत केली नाव सांगा ते म्हणजे दहशत दहशत म्हणायचं नेमकं नाही नाही एक मिनिट नेमकं नाव सांगा की कुणी दहशत केली आणि कुणाबद्दल कोणाला कोणी चापट मारली बारशी सांगा मला नाव सांगा नाव आता या निवडणुकीमध्ये शहराच्या विकासाचे काय मुख्य राहतील शहराच्या विकासाच्या बाबतीत काय निश्चित निश्चितपणानं आता आमच्या ताई त्यांचं जी स्वप्न आहे ती त्याची उत्तर ताई पण दिली लागत माझा प्रश्न तुम्हाला होता की तुम्ही आता नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी अर्ज दाखल केलाय तर तुमचं तुम तुम विजन काय असणार आहे बार्शीसाठी नमस्कार पत्रकार बंधूं थोडं चुकलं माकलं क्षमा असावी पण आता जे हे नगर परिषदेच नगराध्यक्ष म्हणून जे पद मिळणार आहे तर त्याच्याकडे मी पद म्हणून बघणार नाहीये पहिली गोष्ट जनसेवा हेच महत्त्वाचा मुद्दा आहे आणि जसं राजाभवनी जी सुरुवात केलेली आहे त्या कामात महिलांच्या ज्या सुखसोयी म्हणजे पाण्याचा प्रश्न आहे तो मुद्दा डोक्यात घेऊन आम्ही सातत्याने त्या सगळ्या सुधारणा करत मेन तो प्रश्न मार्गी लावला जाईल जा पाण्याचा आणि त्याचं काम चालू आहे सगळे बघतात आणि ते पूर्ण करणार बाकीच्या आहेत सगळ्या महिलांच्या सुखसोयीचा आधी विचार केला जाणार आहे सगळ्यांच्या आणि जर बांधलेली असली तर कुणी राजीनामा द्यायचा सांग राजनामा कोणी द्यायचा राजकीय सन्यास कुणी घ्यायचा विचारून याणार आहे भाजप मध्ये अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते आमच्या संपर्कात आहेत आणि गुप्त पद्धतीने आम्हाला मदत करणार आहेत तुम्हाला गुप्त जणच मिळणार आहे म्हणून चालू करा म्हणून मुख्यमंत्र्यांच्या जवळ कुणी उपयोग नसतं करावं लागत आणि काम करावं लागत असं विरोधकांना आपल्यावर टीका केली मग आता आम्ही आमदार आम होतो आणि अडीच वर्षाची सत्ता आम्हाला उपभोक्ता आली अडीच आम्ही सत्तेमध्ये होतो शिंदे साहेब मुख्यमंत्री होते फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते दादा परत उपमुख्य तुम्ही साक्षीदार आहेत ना बार्शीची जनता साक्षीदार आहेत ना जी त्यांच्या अख्ख्या आयुष्यामध्ये निधी आला नाही एवढा अडीच वर्षामध्ये त्याच्या दुप्पट तिप्पट आला असं ना आकडेवारी काढा जर सगळे तुम्ही ना बहुतेक जर काही अडचण असेल त्यांना दिसलं नसेल तर तुम्ही पत्रकार वगैरे आपण दोन तीन गाड्या करू मोटरसायकल वरती मी त्यांना माझ्या पाठीमागच्या गाडीवरती बसवतो ज्येष्ठ आहेत सगळा विकास त्यांना दाखवतो मग तरी मला एक पाठीवरती थाप मारावं राजा भाऊ छान काम केले उल्लेख आणि एका सभेमध्ये आता साहेब सांगतात कार्य सम्राट आमदार म्हणून त्यांनीच मला शाबासकी दिली होती आणखी ह्याच्यापेक्षा काय पाहिजे जनतेतून प्रश्न आहे जनता असं म्हणते की राजभाऊ काम भरपूर करतात किंवा केली परंतु जस राजभाऊच मार्केटिंग आहे किंवा जसं राजभाऊनी मतदानाला मागायला पाहिजे की मी असं केलं तसं केलं हे राजूभाऊ तर कुठंत्र चुकलं म्हणून आमदार ती केली परंतु नगरपालिकेला असं काय होईल का असं वाटतंय परत प्रश्न जनता असं म्हणते की तुम्ही कामं भरपूर केली आणि करताल देखील परंतु तुमचं जे प्रमोशन आहे तुम्ही काम केलेलं आहे ते तुम्ही प्रॉपर करत नाही असं जनतेचं मत आहे तुम्ही काम भरपूर करता परंतु तुमचा फोकस त्याच्याकडे न राहता दुसऱ्याकडे राहतो त्याच्यावर ते होत नाही आणि त्याच्यामुळे आमदारकीला तुम्हाला फटका बसला परंतु नगरपालिकेला असं काय होऊ नये या संदर्भात आपण काय खबरदारी घेणार नाही नाही त्याच्या बाबतीत काळजी निश्चितपणाने घेऊ तुम्ही जो आम्हाला मार्गदर्शन करताय किंवा ज्या जनतेतून माझ्या पत्रकार बांधवातून माता भगिनीच्या ज्या सूचना येतील किंवा जे काही सहकारी पण सांगतील त्याचा निश्चितपणानं आम्ही अत्यंत काळजीपूर्वक विचार करू त्याच्यामध्ये जे काही बाबी सुधारणा करायची किंवा ज्या ज्या गोष्टी करायच्या करू तुम्ही म्हणताय तो मुद्दा बरोबर आहे काम भरपूर केली आणि प्रसिद्धीला आम्ही कमी पडलो किंवा फिरण्यामध्ये पण कमी पडलो वेळ अशी आली होती मी खरंच मी प्रामाणिकपणानं मी सांगू इच्छितो की कमी बोलन जास्त रन होती म्हणजे अडीच वर्षे सत्ता होती आणि बारशी विकासाला ताणलेली होती आज सिंचन योजना असेल पाणी पुरवठ्याची योजना असेल जल जीवन मिशन असेल रस्ते असतील नगरोत्थान असेल कॉन्ट्रॅक्ट कॉन्क्रीटचे रस्ते असतील त्याचबरोबर गावगावच्या सगळ्या टाक्या पाईपलाईनी परत आपले तुळजापूर रस्ता सोलापूर रस्ता परांडा रस्ता लातूर रस्ता अलिपूर रस्ता उपळा रस्ता सांगा लागलो तर रात्र पुरायची नाही आणि हे काम आणण्याकरता एवढं पळापळी करावं लागत होती एक एक फाईल मंजूर करण्याकरता दोन दोन तीन तीन दिवस तसं थांबावं लागत होतं त्यामुळे इकडे बारशी मध्ये फिरण्यामध्ये दुर्लक्ष झालं मी त्याच्याबद्दल दिलगिरी होतो की जनतेला फिरणं पण पाहिजे गाठी पण पाहिजे तेवढ्यामध्ये मी कमी पडलो आणि प्रसिद्धीच काय हो आता शेवटी हो आता काय लोक असे की काय नाही करता विनाकारण प्रसिद्धी करता मी त्या झोतामध्ये कधी राहणारा माणूस नाही पण आता त्याची पण आम्ही काळजी घेतली आता सोशल मीडियाच्या माध्यमातून आम्ही जनतेच्या नितर्शनाला अनुभवा आम्ही एवढ्या पद्धतीचं काम चांगल्या पद्धतीने करतोय त्याच्यावर जनता आणखीन एक सकारात्मक विचार करेल काय फरक काय पडत नाही आम्ही दोघे एकत्रच आहे शिवसेना भारतीय जनता पार्टी आम्ही युती म्हणून लढतोय हा विजय आमच्या दृष्टिकोनात महत्वाचा सगळ्यात महत्वाचा तो आहे हो बरोबर आहे ना नाही नाही काय नाही तुम्ही म्हणताय ते अगदी बरोबर आहे परंतु आम्ही एकत्र आहेत सगळे जण सातत्याने एकत्र आहेत कारण काय नाही महाराष्ट्रात युती आहे केंद्रामध्ये युती आहे राज्यामध्ये युती आहे सगळीकडे युती आहे साजिक आहे ना नॅचरल नैसर्गिक युती आहे आज नाही युती एकोणीशे पंच्याण्णवच्या आधीपासून पासून युती आहे सगळीकडे जागा असू दे ना काय असतं कमी जास्त होत असतं राजकारणात एवढा काय फरक पडत नाही बघू आता जिल्हा परिषदेला जास्त घेऊ आम्ही जिल्हा परिषदेला जास्त घेऊ जिल्हा परिषदेला आम्ही जास्त घेऊ ना त्याच निवड जिल्हा परिषद सुद्धा निवडणूक आहेतच ना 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 त्याचं उत्तर देतो एक विचार करा बार्शीतला एक तुमच्या सगळ्यांचा बार्शीचा सुपुत्र किती जणांचा लाडका आहे फडणवीस साहेबांचा पण आहे शिंदे साहेबांचा आहे आठवले साहेबांचा दहा पण किती एका व्यक्तीवर सगळेजण प्रेम करतात ह्याचं तुम्ही निराचरण करा शक्य म्हणजे मला परिस्थितीनुसार तालुक्याच्या विकासाकरता कशी परवानगी दिली जाते ह्याचं सगळ्यांनी कौतुक करा अशी माझी विनंती मी रात्रंदिवस काम करणारा कार्यकर्ताय ज्या ज्या काय ज्या ज्या वेळेस गोष्टी चालल्या त्या त्या गोष्टी तिथल्या तिथं थांबवणाऱ्या पैकी मी आहे त्यामुळे काही गोष्टी काय अनावधानानं किंवा काही नैसर्गिक बाबीत घडत असतात त्या गोष्टी काय कोणी मनावर घेण्याची काय आवश्यकता आहे असं मला वाटत नाही होती का त्या प्रत्येक खेडेगावात कुठल्या तीस लाख कुठल्या पन्नास लाख मागच्या आमदारकीला पण आता सध्या आमदारकी झाली बरोबर आहे भाऊ तर आता सध्या ग्रामस्थांच्या लोकांचं म्हणणं एवढं की भाऊने विकास भरपूर केला पण भाऊ बाहू विकास भरपूर केलाय पण भाऊला विकास घड न बघता काहीतरी दुसऱ्या म्हणजे असं म्हणणं आलंय मी आता तुम्हाला पण माझी जोडून विनंती आहे माझ्या विरोधकांच्या कार्याला हार्दिक शुभेच्छा त्यांनी त्यांचं काम करावं आणि मी बारशी तालुक्यातल्या जनतेच्या विकासाच्या बाबतीमध्ये लक्ष द्यावं मला कशात इंटरेस्ट राहिलेला ना फक्त विकासामध्ये इंटरेस्ट राहिल काय विचारायचं

आमचे नेते राजगोरावत यांच्या सूचनेला देऊन पत्रकार परिषदेला सर्व पत्रकार बंधू भगिनी मी सगळे आले त्याबद्दल रिपाया टोले गडबाहेर यांना माहीत माहित